शिवजयंती निमित्त आम्ही सकाळी पाच वाजता गेलो वरती आणि खाली येताना आम्हाला रिपोर्ट आढळली मिनी बस त्या मिनी बसमध्ये अठरा लाख रुपये घेत होते आणि पाठीमाग जी एक जागे पुढे मिटिंग झाली होती शिवजयंतीच्या निमित्ताने जी मिटिंग घेतली होती त्या मिटिंग मध्ये त्यांनी असं सांगितलं होतं त्यावेळी शारदा सोनोले आमदार होते प्रशासकीय अधिकारी होते एसटीचे अधिकारी होते सर्वच अधिकारी वर्ग होता आणि त्या अधिकारी वर्ग देखील असं सांगितलेलं होतं की कोणता म्हणजे इकडे शू भक्तांकडनं कोणती रक्कम आपण घेणार नाही त्यांना इथून फ्री ती परंतु आज इथे आम्ही येताना पाहिलं अकरा रुपये घेत होती म्हणजे जायला अकरा आणि यायला अकरा प्रशासनाला माझी एक विनंती आहे की गाड्या तुम्ही खालच्या साईडला थांबवता आणि हे जे शू भक्त वरती जातात त्यांना कोणताही पर्याय नसतो तर जायला अकरा रुपये यायला त्यांना अकरा रुपये असा जो प्रवाशांना किंवा शू भक्तांना जो काही त्रास आहे हा त्रास थांबा चालेल साहेब चालेल हो राठोड साहेब कोण आहे माहिती वाघ कोण आहेत आपले एसटीचे कोण एसटीचे हो एसटी साहेब हो एसटी आधी घर कोण आहेत साहेब फोळे साहेब आहेत आपण साहेब मिटिंग घेतली होती माग शिवभक्तांची मिटिंग झाली शिवजींच्या नियोजनाची बैठक झाली आणि मला वाटतं एक एक महिना झाला असेल तर त्या मीटिंग मध्ये असं ठरलं होतं की शिवभक्तांकडे कोणते पैसे आकारायचे नाही परंतु आता जायला अकरा यायला अकरा अशी परिस्थिती आम्ही पाहिली आता ती परिस्थिती आहे म्हणजे त्याचं नेमकं काय समजा वायएसटी महामंडळाला तशा प्रकारचा निधी आला नाही आपण तिथं जे ब... जे आपले अधिकारी बोलले होते आपण शिवभक्तांना फ्री करू म्हणून त्याचा संदर्भात घेऊन काहीतरी करता येईल विशेष बस सेवा म्हणून येत ना ते बुकिंग करावं लागतं तर तसे तशा पद्धतीमध्ये येत जे बुकिंग केलेलं नाही ते पैसे भरले नाही एस टी महामंडळात पैसे आला नाही तिकडे तसेच वरिष्ठ म्हणजे वरणी कुठल्या सूचना आलेल्या नाही की बाबा फ्री नाही फ्री आहे मास्क पण जी झाली होती एक महिन्यापूर्वी त्या मिटिंग मध्ये असं ठरलं होतं की शिवभक्तांना आपण फ्री नेणार आणि त्याच्या संदर्भात आपल्याला सांगितलं होता तर तुम्ही प्रस्ताव सादर करा वरती आपण प्रस्ताव सादर केला नाही का एस टी महामंडळाने सगळं केलं सगळं झालं पण त्याच्या संदर्भात काल संध्याकाळपर्यंत सकाळपर्यंत फक्त फंड आला पैसे आले बघितलं नाही आले त्याच्यामुळे बघा एक लक्षात घ्या शिवभक्तांच्या गाडी इथे खाली थांबवल्या जातात आणि शिवभक्त पायी इथे येतात ते म्हणजे आपल्या स्टँड जुन्नर स्टँडवरून पायी येऊन सह त्यांना वरती जावं लागते अकरा अकरा रुपये देऊन अकरा रुपये द्यायला अकरा रुपये यायला एक गोष्ट साहेब भूषणा गोष्ट नाहीये माझी एस टी प्रशासनाला विनंती आहे की या वर्षी झाला असेल पण पुढच्या वर्षी हे ज्या मिटिंग घेतल्या नियोजनाच्या मिटिंग घेतल्या मिटिंग मध्ये जर काही गोष्टी ठरत असतील आणि त्या गोष्टीनंतर त्याची जर समजा कार्यवाही होत नसेल तर अत्यंत चुकीचं आहे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो अशा ज्या घटना आहेत त्या पुन्हा घडल्या नाही पाहिजे धन्यवाद